Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळूच मच्छी आली आज. आज उपास आहे, आता चालू नाही, मच्छी आणले. पौर्णिमा वहिनीने बोलवलेला, त्यांची लाईट हे झाली, गेलती तर लाईट लाईन चेंज करायसाठी त्यांचा फ्यूज काढला आणि दुसरा फ्यूज लावला. आणि आता नाश्ता मस्त की रेडी आहे, डोसे चटणी. चला मस्त की नाश्ता वगैरे झाले तर निघतो गाडीवर. ते आपण डी टी सी एरियामध्ये आहे माप्याच्या, यो माप्याचा डी टी सी एरिया आहे, इंडस्ट्री एरिया आहे आतमधला. ते सर्व कंपन्या टोटल सगळे इकडे आहेत या. इकडे सर्व कंपन्या कंपन्या आहेत या. हे बघा, भाडा भेटला तिथून गॅस भरून आलो ना बाहेर, तिथं आलो समोर एक उभी होती लेडीज, ते बोलले का आतमध्ये जायचं आहे. बरं ठीक आहे सोडतो. चला त्यांना सोडून झाले, आपण आता निघू आता घरी सरळ. इकडचे रोड एवढे खराब होते ना, काय सांगू तुम्हाला, एकदम अक्षरशः एकदम डेंजर खड्डे बिड्डे भरायचे इकडे आणि पूर्ण रस्ता एकदम हे होऊन जायचा खड्ड्या खड्ड्याचा. पण आता इकडे आतमध्ये पण यांचं पूर्ण जवळजवळ आता आर सीचं काम व्हायला आलेलं आहे. मस्त छान मस्त झाले रोड रोड आता, आता काय वाटत नाही यायला इकडे आतमध्ये. इकडे बघा रोजच्या प्रमाणे आज सुद्धा पण इकडे ट्रॅफिक किती लागले बघा. समोर समोर गाड्या बघा किती, पूर्ण रोड भरलाय, अख्खा अख्खा रोड भरलाय संपूर्ण. इकडे बघा अख्खा रोड भरलाय, ट्रॅफिक जाम, अख्ख्या रोडला ट्रॅफिक जाम झाले अख्ख्या रोडला. हा माप्याचा रोड आहे, शील मापा रोड आहे हा. अख्खा रोडला ट्रॅफिक जाम बघा किती झाले. सर्व गाड्या अशाच उभ्या आहेत, दोन दोन पावलं चालतात थांबतात. इकडे बघा थांबल्या सगळ्या गाड्या जागेवर उभ्या आहेत या. इकडे बघा किती ट्रॅफिक झाले बघा, कम से कम दोन किलोमीटर पर्यंत लाईन आली, ही दोन किलोमीटर पर्यंत इथं येऊन संपली आता ट्रॅफिक. आज घरा आल्या मी आणि हिला बरोबर माहीत पडलं निघाल्या. हा पाणी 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 पाणी, ही बघा काय पिते बघा, ही पाणी पिते, पाणी. काय पिते तू? आ आणि अंडा बी खाते. दाखव वरती, दाखव हात, दाखव वरती कर, हात वरती कर. यो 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 अंडा येतो, दाखव अंडा. बघा हिचा अंडा आहे, अंडा खाते. काय खाते तू तो? <laughs> बघा कशी बोलते अंडा. तर वॉश करायला आणि त्याच्यासाठी मी आलतो इथं डिझेल न्यायला पंपावर या, बॉटलमध्ये डिझेल घेतलं. आता कोणी गाडीवाला इथं आपल्या गाडीवाला काय टेन्शन ना, त्याला घेऊन जाता आता. गाडी आपली केमिकल वॉश चालू आहे सध्या, मग चकाचक इंजिन करून देत जातो आता.
आपण गेलो सर्व्हिस सेंटरला, गाडी अशी घाण होती ना आतमध्ये, पूर्ण चकाचक केले. आता तुम्हाला नंतर दाखवता. आता मी चाललो आंघोळ करायला. आंघोळ करताना मग भेटता. आणि एकदा काय झालं बघू. ए काय झालं हिचा, कुठे आहे ही? अरे ही बघा इकडे आहे. काय केलं ते? पालना कोणचा माझा तुझा आहे. तुम्हाला बोललो ना मी इंजन, इकडे बघा इंजन किती साफ एकदम स्वच्छ धुवून दिलं बघा त्याने. एवढा घाण झालता ना इंजन, ते इंजनच्या इकडे बघवत नव्हतं मला, म्हणून इकडे बघा एकदम मस्त एकदम चकाचक त्याने हसत नाही, पूर्ण खालचा विलचा सगळा अखंडी भाग त्यांनी करून दिलेला आपल्याला चकाचक एकदम. बाहेर आतमध्ये वितमध्ये आहे ना मस्त टकाटक करून दिले. जाम घाण झालं हे बी सर्व एकदम एकदम डेंजर घाण झालता. आता हे थोडं थोडं राहिलं तर थोडं नंतर हे करायचं. नंतर गाडीवर निघलो, पण त्याच्या अगोदर जाऊ गॅरेजला. गाडीचा एक साईडचं टायर झालं आहे जाम, त्याला ती ग्रीसिंग मारायला लागेल, तो ग्रीस सुकला असेल त्याचा, म्हणून. चला हो चला आताच आलोय घरी मस्तपैकी. माईला दुधू घेऊन आलोय आणि सविताला थोडा मेडिकल पाहिजे होता गोळ्या, त्या घेऊन आलोय. सो चला आता तुम्हाला जेवल्यावर भेटतो मी आता. हो चला आता जेवलो बिवलो मस्तपैकी आणि जेवणाचा मी शूटच नाही केला कारण मला भूकच तेवढी लागली ती. मग <laughs> असंच गेलो डायरेक्ट हात धुले आणि जेवायला बसलो आणि जेवलो बिवलो मस्त की आता बसलो इथं बेडरूममध्ये आलो आता. सो चला असाच नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्या आपण भेटू आपण. चला गुड नाईट.